रोजची आलू वांग्याची भाजी असं जर करताल तर सगळ्यांना आवडेल. तर त्यासाठी कढईमध्ये इथे मी तीन चमचे इतकं पांढरे तीळ आणि चार लवंगा, दोन हिरव्या वेलच्या, एक चमचा जिरे, पाव कप इतकं सुकं खोबरं आणि तीन चमचे धने टाकून थोडंसं तेल टाकून परतून घेतलेले. भा मूठभर शेंगदाणे भाजलेले यामध्ये टाकून मिक्सरला पावडर तयार करून घ्यायचं आहे. दोनशे ग्राम इतकं बटाटे, दोनशे ग्राम इतकं इथे मी वांगे घेतलेले आहेत, चौकोनी फोडी चिरून घेतलेले आहे. बटाटे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी तेल टाकून जिरे मोहरी टाकून घेतलेले, चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर खडे मसाले आणि थोडंसं टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मटर टाकायचं आहे, आलं लसणाची पेस्ट टाकायचं आहे आणि वांगे टाकून पावडर मसाले टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परतून घेतलेलं आलू किंवा बटाटा टाकून घ्यायचं आहे, वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी आणि त्याचबरोबर कोथिंबीर, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि झाकण लावून तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं.